भाजी चांगली झाली बघणार आहे, नाहीतर फेकून देणार आहे काय आधी सांगतोय मी.
बर बर.
हा, एवढा खर्च करायचा ना, ही भाजी मीठच कमी आहे तिखटच जास्त आहे तसलं ऐकून घेतली फेकून देणार आहे.
हा हा, मीठ कमी असलं तर टाकायचं वरून जास्त थोडस.
हा, जास्त झाल्यावर काय करायचं?
जास्त होतच नाही माझ्याकडून.
हा, जास्त होत नाही. अरे अरे, आज कशाचं बेत चालू आहे वय?
बरं का बरं.
हे काय तुमचं खायचं चालू आहे? तर कैरी चिरून ठेवली आहे, इथं कुरकुरे चालू आहे, ती मसाल्या डबा घेतलाय.
हा,
कशाच बेत चालू आहे नेमका आज आहे तर काय?
आज तुमचा आवडीचा आहे.
तीच आमच्या आवडीचं म्हणा लागली तू मागापासून. ही भाकऱ्या काय केल्या त्या सगळं नवीन नवीन लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच भाकऱ्या बघितल्यात गेलेल्या.
हा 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 हा, पहिल्यांदा वेगळं केलेलं.
मग काय इथं मस्त लसणा लसणाचा कांद्याचा सगळा घमघमीत वास सोडलाय.
ह्याच्यावर का आज बेत काय हाय?
काय आज पनीरची भाजी.
मी काय सांगू? पनीरची भाजी भाकर कोण खातो?
काय तुझं कधी काय करशील सांगता येत नाही म्हणून म्हणलं.
हा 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 हा,
काय ओळखावं आम्ही आणि काय सांगावं मग.
चिकन केलंय चिकन.
होय, बघ ती पोरगी दिदू
बघ बघ, म्हणलं काय की
होतोय का नाही लवकर मग आता?
आता मस्त ग्रेव्ही टाकल्या त्याला छान तेल फुटूस तर शिजवून हे होऊ द्या.
हम्म, मग
मग मग त्यात टाकायचं चिकन, मग अशी टाकायची वरून छान छान कोथिंबीर.
चिकनचा बेत आहे का आज?
हा, चिकनचा बेत आहे आज.
कामाला नाही विश्वास बसत.
काय याच्यात काय?
काय हो, खरंच आहे की
हो का?
आज हवाय मग? हा,
तुमची तुमची न तुम्ही.
कोणाची? आमची कशाला हवा आहे काय?
मग आम्ही खाते काय?
खाणार आहे का तू?
मग हुशार आहे की लय. मला नाही आवडत, तुमच्यासाठी आहे.
तीच म्हणून तरी कुरकुरे कुठं कैरी स्वयंपाक करत करत चालू आहे काय खायचं? हा,
करायचं आता तुम्हाला एवढं स्पेशल करायला लागलं, मला तेवढं नको का?
हम्म,
पण म्हणताय का ना तुला मनाने, बरं बायको तू माझ्यासाठी एवढं करायला लागली, त्यासाठी दोन बासुंदी अजून असं काय तर असं छान छान आणू का?
हे छान छान आणू का तुझ्यासाठी?
<laughs>
होय, हे आणू द्या छान छान.
मला सरप्राईज द्यावं नवऱ्याला, चिकन बिकन आणून मस्त पैकी. तर लवकरच आले, रोज उशीर येतात, आज लवकर आलाय. मला असं डायरेक्ट ताट द्यावं म्हणत होते.
हे डबा कमी दिलता तुझ्या आवाज. हो का, हे डबा आहे ना, एकच चपाती दिलेली.
हा, <laughs> खरं वाटलं सगळ्यांना, ग बसा घेऊन.
उरका उरका भाजी कशी करते मला शिकायचे, म्हणजे तू गावाबिवाला गेली तर करून खाता येते माझे मला एकटीला.
हम्म, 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 हम्म. कुठं पाठवतोय मला?
दिदू आहे मी आहे. मग आता दिदूला मला नको का?
ते तुला मी सोबत घेऊन जाणार.
पुरीला माझ्यापाशी ठेवायचं.
हम्म. कात्रे कुठं टाकल्या काय म्हणते तुम्ही?
महिन्यात चार कात्रा नवीन होते ती.
हा.
ते कचरा असा दोघा इथं आता झाडून काढताना कुठं तर गेली की काय ना काय आहेच, कुठं ना कुठं गेली काय ना काय आहेच.
किचन म्हणल्यावर राडा होतच असतो.
तुमचा वेगळा राडा असतं सगळं, जिकडं तिकडं जिकडं तिकडं फेकून टाकून मोकळं होत आहे तुम्ही.
हा हा हा.
आ, किती मसाले टाकते? पाचशे रुपये मसाला झाले ते.
हा हा. पाचशे रुपये झाला का दोनशे रुपये?
मग काय?
काय हजार रुपये?
म्हणजे पाच रुपयाचा मनात होता, एक झिरो थोडक्यात वाढवला मी.
हा. कुठलाय का नाही वास घमघमाट.
आता एवढं किलोभर मसाला टाकल्यावर न सुटणारच की.
काय बाई.
काय काय बाई?
केलंय त्याचं काय नाही.
केलं बाबा तुम्ही केलं, आता केलंय तर केलं म्हणलं. बिना कामाचं म्हणाला आम्हाला येड लागलं नाही.
असं असते हो. जाऊ दे.
बघा रेसिपी चालू झालेली आहे हो का.
पाच.
भरा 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 उरका.
झालं की आता पाचच मिनिटं.
कशाचं पाच मिनिटं तुमचं? पाच मिनिटं म्हणजे पंधरा मिनिटं होते ती. एक मिनिटं तुमचा पाच मिनिटाचा आहे.
हा. हा.
बघ ते कटोळून माझी पोरगी आली इकडं पळत पळत. आहे का?
येऊ दे येऊ दे.
कुठे गेलती कधी तू फिरायला तू? अय पोरे, कुठे गेलती तू पळवून सांग. कुठं पण फिरायला लागली पोरगी. हिला बघितलं पाहिजे एकदा.
धर बाळा तुला आंबा आहे आंबा.
वाढू का जेवायला?
आता म्हणणार घे वाढवा जेवाला. नाही कळलं ते आम्हाला. आता म्हणणार वाढवा जेवाला, काय करू का का तर काय काय आणायचं असेल खायला प्यायला.
काय कळलं? हा, मग आता तुमच्यासाठी एवढं केलं मग आम्हाला नको का?
हम्म, ते ओळखलं आम्ही म्हणून तर गपचूप बसलोय ना.
हम्म.
पण असं काय म्हण म्हणणार आहे का तू, वाज तुमच्यासाठी हे आणले वा मी भात निसता खाती झोपती.
हा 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 भात नुसता खातीन झोपती, हुशार आहे की लय.
हम्म.
तुम्ही खावा चांगलं चुंगलं ना, आम्ही खातो नुसता भात.
खाओ मग हे.
बघा न्याय
हा बघा नाही
पटते का बघा.
तर हो द्या लवकर.
आणि म्हणताय तुमचा दादा लय गरीब आहे. बघा थोडं पाणी होतं त्यात, राहू द्या नसता. अजून म्हणचाल मीच दिलं सगळं हाताखाली.
हा गड काय बोलाय पंचायत आहे बघा घरात, काय बोलावं आणि काय नाही. एक बोलावं तर एक आहे. आणि तू काय खायत बसली का आता? हा
आंबट खाते म्हणून
काय खायला लागली ते तू? तुक तुक काय खाते म्हणलं तर काय ते
आंबा म्हणा.
खोकला लागू दे मग दाखवतो काय. आता खा गप गुणाने, खोकला लागू दे मग दाखवतो तुला काय. तो सर काय बोलत नाही. तर बघा ह्यांची रेसिपी आता हो का तयार झालेली आहे बघा, हो का.
मग ह्या गोष्टी रांधताय का नाही काय बाहेर जाऊन आम्हाला खायला?
काय नाही काय नाही काय नाही
आम्ही भाजी बिजी केली नाही काय, तेल चटणी खावं लागल.
खायचे मग एक दिवसानं काय होणार आहे.
आपण दोघं खाऊ, घरच्यांना खाऊ द्या सगळी भाजी.
हम्म हम्म
तुम्ही मी तेल चटणी खाऊ, बघू काय होते. चालतंय का?
जाऊ द्या,
<laughs> कसं हिशोबात होतं लगे.
गपचिप गपचिप बसलेलं बरं आपलं.
हा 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 बसा बसा बसा. चला तर ह्या गोष्टीवर बाय बाय. मी आता आवरते सगळा राडा, लय पसारा झालाय किचन मध्ये.
मला जरा व्हिडिओ कसा वाटतंय ती
हा आणि माझी रेसिपी आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी नवीन आहेत ते चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि जसं पहिले सपोर्ट करता आलाय प्लीज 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 तसं आता पण सपोर्ट करा. आपले थोडेसे व्ह्यूज कमी झालेत तर प्लीज आपले व्हिडिओ भरपूर शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बाय.
बाय बाय कर दिदू तू पण. बघा दिदू पण बाय बाय करायला लागली.